सध्या आपल्या शेजारील देशात म्हणजेच बांगलादेशामध्ये हिंसाचार उफाळून आलाय. हजारो लोक जखमी झाले आहेत. कित्येक लोकांचा यामध्ये मृत्यू झाला. बांगलादेशच्या पंतप्रधानाने राजीनामा देऊन देश सुद्धा सोडलाय. खूप भारतीय लोक सुद्धा यामध्ये अडकले. बघूया नेमकं प्रकरण झालंय काय. नमस्कार, मी पल्लवी आणि प्राईम संवाद वरती तुमचं स्वागत. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये पाकिस्तानातून बांगलादेश वेगळा झाला. पाकिस्तानामधून वेगळं होताना जे स्वातंत्र्य युद्ध झालं त्यामध्ये अनेक सैनिकांनी त्यांच्या जीवाची बाजी लावली होती. या स्वातंत्र्य युद्धामध्ये कामी आलेल्या, शहीद झालेल्या लढणाऱ्या सैनिकांच्या मुलांसाठी सध्या बांगलादेश सरकारने सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षण ठेवण्याचा निर्णय घेतला होता आणि याचवरून वाद वाढला. त्या विरोधामध्ये तेथील विद्यार्थ्यांनी निदर्शने करीत आहेत. पण या आरक्षणामुळे नेमकी निदर्शने का होत आहेत हे जरा सविस्तर बघूया. बांगलादेशमध्ये ज्या सरकारी नोकऱ्या आहेत त्या काही प्रमाणात वांशिक अल्पसंख्याक, दिव्यांग यांच्यासाठी व महिला यांच्यासाठी सुद्धा आधीच आरक्षित ठेवण्यात आल्या आहेत. त्यानंतर स्वातंत्र्य सैनिकांच्या मुलांसाठी सुद्धा त्या राखीव ठेवण्यात आल्या आहेत. चांगला पगार मिळत असल्यामुळे बांगलादेशमध्ये ज्या सरकारी नोकऱ्या आहेत त्यांना खूप जास्त महत्व आहे. आपण जर साधारण अंदाज पाहिला तर एकूण जागापैकी अर्ध्यापेक्षा जास्त जागा कोणत्या ना कोणत्या गटासाठी राखीव आहे. दोन हजार बारा मध्ये सरकारने छप्पन्न टक्के आरक्षण लागू केलं होतं. चौवेचाळीस टक्के मेरिटवाल्यांसाठी आणि छप्पन्न मधला तेहतीस टक्के स्वातंत्र्य सैनिकांच्या वारसांसाठी. स्वातंत्र्य सैनिकांच्या तिसऱ्या पिढीला सुद्धा आरक्षण मिळतंय, त्याची गरज काय असं म्हणत तेथील विद्यार्थ्यांनी आंदोलन सुरू केलं. नोकरीसाठी मेरिटच्या आधारावरतीच निवड व्हावी अशी मागणी सुद्धा विद्यार्थ्यांनी यावेळी केली. दोन हजार अठरा मध्ये याच गोष्टीवरून बांगलादेशमध्ये हिंसाचार उफाळून आला होता. पण तेव्हा शेख हसीना यांनी ही सगळी आरक्षणं एक साथ रद्द केली होती. त्यामुळे आरक्षणाचा लाभ मिळणारा वर्ग खूप मोठ्या प्रमाणात नाराज झाला होता आणि परत हिंसाचाराला कारण मिळालं होतं. प्रकरण नंतर कोर्टात गेलं, मात्र कोर्टाने या जून महिन्यात ते पुन्हा लागू करण्याचा आदेश दिला होता. त्यामुळे नव्याने परत एकदा निषेध आंदोलनं सुरू झाली आहेत. ढाका आणि इतर मोठ्या शहरांमध्ये गेल्या अनेक दिवसांपासून विद्यार्थी आंदोलन करताना दिसून येत आहेत. विद्यार्थी रस्ते आणि महामार्ग अडवत आहेत. यामुळे वाहतुकीची सुद्धा खूप मोठी कोंडी झाली आहे आणि हा सध्या सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण झालाय. आंदोलन करणारे विद्यार्थी आणि नेते आरक्षणाला विरोध करण्याची संभावना शेख हसीना यांनी रजाकार अशा शब्दात केली आहे. यामुळे सुद्धा हा वाद खूप मोठ्या प्रमाणात पेटला. हसीना यांच्या राजीनाम्याच्या मागणीने जोर धरलाय. रजाकार हा शब्द एकोणीसशे एकाहत्तर साली झालेल्या स्वातंत्र्य युद्धात पाकिस्तानाच्या लष्कराबरोबर हात मिळवणी करणाऱ्या लोकांसाठी वापरला गेला होता आणि शेख हसीना यांच्या याच वक्तव्यामुळे विद्यार्थी आणि विरोधी पक्षनेते खूप जास्त भडकलेले दिसून आले.
आता सरकारमधील काही मंत्र्यांनी मात्र रजाकार हा शब्दाबद्दल वेगळं मत मांडलंय. त्यांच्या मते हा शब्द शेख हसीना यांनी विद्यार्थ्यांसाठी वापरलाच नाही, तो चुकीच्या प्रकारे पसरवला गेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. या हिंसाचारामुळे देशात अनेक भागांमध्ये सध्या इंटरनेट सेवा थांबवल्या. बांगलादेशची राजधानी ढाकामध्ये आंदोलनामुळे मोबाईल आणि इंटरनेटच्या सेवा या तात्पुरत्या बंद करण्यात आल्या आहेत. ढाका परिसरातील फोर जी इंटरनेट सेवा बंद केली आहे, पण ब्रॉडबँड सेवा मात्र सुरू ठेवली आहे. बांगलादेशमधील कम्युनिकेशन रेग्युलेटरी कमिशन ऍक्ट म्हणजे बी टी आर सी यांच्या अधिकाऱ्यांनी ही माहिती दिली आहे. आता या सेवा परत कधी पूर्ववत होतील याचा मात्र काहीच अंदाज नाही. सध्या बांगलादेशमधील ढाक्याच्या मुख्य चौकात हजारो लोक जमल्याचं पाहायला मिळालं. तसेच देशभरात इतर भागात सुद्धा खूप जास्त प्रमाणात हिंसक आंदोलनं झाली. सध्या बांगलादेशला युद्धभूमीचं स्वरूप आलंय. बांगलादेशमध्ये स्टुडंट अगेन्स्ट डिस्क्रिमिनेशन असा एक गट तयार झालाय. या गटाने पंतप्रधानांनी पाय उतार व्हावं अशी मागणी केली आहे आणि रविवारपासूनच देशभरात असहकार चळवळीची सुद्धा घोषणा केली आहे. आता असहकार चळवळीच्या घोषणेतून त्यांनी नागरिकांना कर, सेवा बिल न भरण्याची विनंती केली आहे. वर तसंच सर्व प्रकारचे कारखाने, सार्वजनिक वाहतूक, सार्वजनिक सगळ्या व्यवस्था बंद ठेवण्याचं आवाहन सुद्धा करण्यात आलंय. मागच्या दोन आठवड्यांमध्ये सुरक्षा दलाने केलेल्या कारवाईमध्ये सुमारे दहा हजार लोकांना अटक सुद्धा झाली. अटक झालेल्यांमध्ये सर्वात जास्त विद्यार्थ्यांचाच समावेश आहे. पंतप्रधान असणाऱ्या शेख हसीना यांनी फक्त राजीनामा देऊन चालणार नाही, त्यांच्यावरती लोकांची हत्या, लूटमार, भ्रष्टाचार या प्रकरणी देखील सर्व कारवाई झाली पाहिजे अशी मागणी सुद्धा विद्यार्थी आणि विद्यार्थी नेत्यांनी केली. खरं बघायला गेलं तर हे आंदोलन म्हणजे शेख हसीना यांच्यासाठी सध्या खूप मोठं आव्हान आहे. जानेवारीमध्ये झालेल्या निवडणुकीमध्ये त्या सलग चौथ्या वेळी सत्तेत आल्या होत्या, पण प्रमुख विरोधी पक्षांनी त्यांच्यावरती बहिष्कार टाकला होता. खरं तर सरकारच्या एका निर्णयानंतर आरक्षणाचा बहुतांश कोटा कमी सुद्धा करण्यात आला होता, पण त्यानंतरही आंदोलनात मृत्यू झालेल्या आणि जखमी झालेल्या विद्यार्थ्यांना न्याय मिळवून देण्याच्या उद्देशाने विद्यार्थ्यांनी आंदोलन सुरूच ठेवलं होतं. शेख हसीना यांनी विद्यार्थ्यांबरोबर चर्चेची तयारी सुद्धा दाखवली होती. हिंसाचार थांबवण्यासाठी त्यांनी हा पुढाकार घेतल्याचं बोलण्यात आलं. मला आंदोलन करणाऱ्या विद्यार्थ्यांबरोबर बसून त्यांचं म्हणणं ऐकून घ्यायचंय, मला कुठल्याही प्रकारचा संघर्ष नकोय असं त्यांचं म्हणणं होतं. पण विद्यार्थ्यांनी मात्र चर्चेस नकार दिलाय. सध्या बांगलादेशामध्ये काही भारतीय लोकही अडकलेत. देशाची परिस्थिती हाताबाहेर गेली आहे. लष्कराला सुद्धा पाचारण करण्यात आलंय. आंदोलनावेळी लष्कराने सरकारला साथ देण्यास स्पष्टपणे नकार दिला. हिंसक आंदोलनादरम्यान नव्वद लोकांचा मृत्यू झाला होता. लष्कराने स्पष्ट केलं की आंदोलनकर्त्यावरती गोळीबार केला जाणार नाही. लष्कराच्या मुख्यालयावरती झालेल्या चर्चेत आंदोलकांवर एकही गोळी झाडली जाणार नाही असं स्पष्ट झालं. आता या सगळ्यामध्ये पाकिस्तानचा सुद्धा तितकाच हात आहे. पाकिस्तान बांगलादेश अंतर्गत गोष्टींमध्ये हस्तक्षेप करत असल्याचा सध्या पाकिस्तानवरती आरोप होत आहे. मिशन पाकिस्तान या संघटनेशी सुद्धा काही विद्यार्थी संपर्कात होते. या संघटनेवरती बांगलादेशने बंदी घातली आहे. बांगलादेश लष्कराचे प्रमुख वकार उज जमान यांनी देशाचे पंतप्रधान शेख हसीना यांना जनतेच्या भावनांचा विचार करून राजीनामा देण्यास सुद्धा सांगितलं होतं.
त्यानंतर काही मिनिटांमध्येच हसीना यांनी राजीनामा सुद्धा दिला. राजीनामा देण्याआधी शेख हसीनांनी राजधानी ढाकामधून बाहेर एका सुरक्षित ठिकाणी नेण्यात आलं होतं. देशातील सत्ता सध्या लष्कराने ताब्यात घेतली. तसेच लष्कराकडून पुढील चोवीस तासांच्या आत अंतरिम सरकार स्थापन केले जाईल असं सुद्धा आश्वासन देण्यात आलं आहे. बांगलादेशच्या मीडियाने दिलेल्या वृत्तानुसार लष्कराच्या हेलिकॉप्टरने सोमवारी अडीचच्या सुमारामध्ये बंगभवन येथून शेख हसीना आणि त्यांची धाकटी बहीण शेख रेहाना यांच्यासोबत सुरक्षित ठिकाणी निघाल्या होत्या. शेख हसीना भारतात येऊन पुढे लंडनला जाण्याची शक्यता आहे. आता या सगळ्याचा भारतावरती काय परिणाम होईल आणि शेख हसीना यांनी सुरक्षित स्थान म्हणून भारतालाच का निवडलं याची पूर्ण माहिती हवी असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवादला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.